आज आपल्या सगळ्यांना मला इतकं सांगायचं आहे की सगळी जबाबदारी तर आपण घेताच आहे, अजून एक जबाबदारी जी आहे ती आपण घेतली पाहिजे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान झालं पाहिजे याची दक्षता देखील जर आपण घेतली, आपण सगळ्या पालकांशी निगडीत असता, त्यांच्याबरोबर तुमचा संबंध असतो, सगळे जे स्टुडंट्स असतील ते स्टुडंट्स बरोबर तुमचा संबंध असतो, एक्स स्टुडंट्स असतील त्यांच्याबरोबर तुमचा संबंध असतो. तुमच्या कारकिर्दीमध्ये तुमच्या हाताखालून जे आहे ते हजारो लोक जे आहेत हे शिक्षण घेऊन गेलेले असतात आणि मला वाटतं त्याचं रेकॉर्ड देखील आपल्याकडे असतं. जर आपण ठरवलं की सगळ्यांना आपण सांगितलं पाहिजे की बाबा 20 तारखेला मतदान आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जे आहे सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे, आपण जेव्हा सांगाल तेव्हा नक्कीच ते पालक जे आहेत आणि स्टुडंट जे आहेत ते नक्कीच 100% ऐकतील, हा मला विश्वास आहे. कारण की आता आपण जर पाहिलं असेल की 20 तारखेला मतदान असल्यामुळे आता सुट्ट्या ज्या आहेत या शाळेला लागलेल्या आहेत, लोक बाहेर फिरायला जातात, लोक गावी जातात. अशा या परिस्थितीमध्ये आपण एक रिस्पॉन्सिबिलिटी, सगळेच रिस्पॉन्सिबिलिटी आपण घेतलेली आहे. पण ही जी मतदानाची टक्केवारी कमी होते ती मतदानाची टक्केवारी कशी वाढेल ह्याच्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर मी आपल्याला सांगतो, या कल्याण लोकसभेमध्ये जिथे सगळ्यात कमी मतदान फक्त 46% मतदान, 2014ला 42% मतदान, 2019ला 46% मतदान, हे 46% मतदान जर वाढवायचं असेल आपल्याला तर आपण थोडी जर मेहनत केली, थोडं जर नेटवर्किंग केलं तर मला वाटतं हे मतदानाची टक्केवारी जी आहे या लोकसभेमध्ये नक्कीच अजून 10% वाढल्याशिवाय राहणार नाही.